डोळे उघडताच हवेत एक विचित्र दुःख पसरले. त्याला समजले की आजचा दिवस इतर दिवसांसारखा सामान्य दिवस राहणार नाही. काहीतरी घडणार आहे जे त्याला त्रास देईल. पण त्याला काय होणार आहे याची काहीच कल्पना नव्हती. तथापि कालची रात्रही चांगली नव्हती, जेव्हा रुग्णवाहिकेसाठी जागा बनवण्याचा प्रयत्न करताना त्याचे भांडण झाले. मग खोलीतील शांततेत वारा दारावर आदळून आवाज करू लागला. हा मोठा आवाज त्याला आणखी त्रास देऊ लागला. तो बाजूला वळला आणि बराच वेळ तिथेच पडून राहिला. असे नाही की त्याला दररोज रात्री चांगली झोप येते, परंतु आजचा अंधार पूर्वीपेक्षा वेगळा, अधिक दाट आणि भयानक होता. शेवटी इतके वाईट काय असू शकते? पलंगावरून उठून त्याने खिडकीतून बाहेर पाहिले. इथून अजूनही सूर्य दिसत होता. सध्या या खिडकीतून येणारा सकाळचा प्रकाश त्याला थोडी शांती देत होता. नाहीतर गेल्या दशकात त्याचे आयुष्य तुकडे तुकडे झाले होते. शिवमने त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि दिवसाचा सामना करण्यासाठी तयारी करू लागला. चहा आणि नाश्ता करण्यासाठी शिवम घराच्या त्या कोपऱ्यात गेला, ज्याला तो स्वयंपाकघर असे म्हणत. त्याला समजले. त्याने गॅसवर पाणी उकळायला ठेवले आणि दोन बटाटे आणि कांदे चिरले. पण स्वयंपाकघरात पाहिल्यावर त्याला कळले की घरी मीठ नाहीये. त्यामुळे आज भाज्या शिजवता येणार नाहीत आणि अशा परिस्थितीत त्याला रोटी आणि कांद्यावरच काम करावे लागेल. त्याला पुन्हा एकदा आठवले की आजचा दिवस सामान्य दिवस नाही. तेवढ्यात दारावर थाप पडली. शिवम दाराकडे जाणारच होता, तेव्हा त्याची नजर त्याच्या शेजारी असलेल्या भिंतीवरील कॅलेंडरवर पडली. 6 डिसेंबर ही तारीख पाहताच त्याचे हृदय थांबले. जणू काही त्याचे प्राण गेले आहेत आणि तो फक्त एक निर्जीव पुतळा आहे. दारावरची ठोठवण्याचा आवाज अधिकच वाढला. त्याला ते ऐकू येत होते, पण ते उघडण्याची ताकद त्याच्यात नव्हती. तो जमिनीवर गुडघे टेकून पडला. त्याचे डोके हातात धरले. त्याने त्याच्या ओरडण्यावर आवर घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचे अश्रू थांबत नव्हते. दारावर ठोठवण्याचा आवाज थांबताच तो कसातरी उठला, आंघोळ केली आणि तयारीला लागला. तासाभरानंतर शिवमने त्याची बाईक काढली आणि जणू काहीच घडले नाही असे दिसले. शहर पूर्णपणे जागे होण्यापूर्वी शिवमने त्याचे हेल्मेट आणि बॅकअप घेतले आणि त्याची बाईक चालवायला सुरुवात केली. लाजपत नगरच्या रहिवासी भागात पोहोचल्यानंतर शिवमने त्याची बाईक एका झाडाखाली पार्क केली आणि थोड्या अंतरावर असलेल्या त्याच्या बुटीककडे निघाला. गेल्या दशकापासून या बुटीकचा मालक शिवम किंवा परिसरातील लोक त्याला शिंपी म्हणतात. त्याचा हा दैनंदिन दिनक्रम आहे. त्याचे सुशोभित शरीर आणि त्याची शांत चाल त्याच्या मनात सुरू असलेल्या गोंधळाला खोटे ठरवत होती. आजकाल त्याचे अस्तित्व नियंत्रित ठेवणे हे शिवमच्या जीवनाचे मुख्य तत्त्व बनले आहे. त्याने कधीही त्याच्यातील नकारात्मक राक्षसांना आणि बाहेर जगाला स्वतःवर वर्चस्व गाजवू दिले नाही. डिझायनर साहेब, मुंजाल ओरडला. मुंजाल हा एक अतिमैत्रीपूर्ण शेजारी आहे, जो समोरच्या इमारतीत एक छोटेसे फोटोकॉपी आणि प्रिंटआउट दुकान चालवतो.
शिवमने नुकतेच कुलूप उघडले होते आणि दुकानाचे शटर उचलले तेव्हा मुंजालच्या रेडिओवरील सकाळच्या बातम्यांचा आवाज त्याच्या कानावर पडला. अयोध्येतील वादग्रस्त जागा पडून आज 10 वर्षे झाली आहेत. हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत उपस्थित होतो आणि कोट्यवधी लोकांना प्रभावित करतो. त्याच्या दुकानात जाण्याऐवजी शिवम मुंजालच्या दुकानाकडे गेला. शिवमने कोणताही आळस न करता हात पुढे केला आणि मुंजालचा रेडिओ बंद केला. "अरे, हा माझा रेडिओ आहे," मुंजालने शिंप्याला आठवण करून दिली. तथापि शिवम माफी न मागता परतला. मुंजालने एकाच वेळी अनेक शिव्या दिल्या, पण त्याला आतून माहीत होते की तो शिंपी इतरांना त्रास देणारा नाही. तो सामान्यतः एक चांगला वागणारा माणूस होता, जो कधीही कोणाच्या कामात ढवळाढवळ करत नव्हता. तो क्वचितच बोलत असे. पण आज काय झाले? मुंजाल विचार करू लागला. खरं तर ही बातमी होती जी शिवमला कधीच ऐकायची नव्हती. तथापि आज त्याचे लक्ष पुन्हा पुन्हा त्याच्याकडे वेधले गेले आहे. आधी त्या कॅलेंडरमुळे आणि आता या रेडिओमुळे. राग, वेदना आणि असहाय्यता, आज या सर्वांनी शिवमला एकत्र पकडले होते. यानंतर असे दिसते की तो संपूर्ण जग जाळून संपवू इच्छितो, पण स्वतःवर नियंत्रण ठेवतो. तो त्याच्या शिलाई मशीनजवळ उभा राहिला. त्याची पाठ मुंजालच्या दुकानाकडे होती. त्याच्या डोळ्यांसमोर धुके होते. त्याने आपल्या अश्रूंशी लढण्याचा प्रयत्न केला. मुठी आवळून त्याने आपल्या डोळ्यांतील अश्रू खाली ठेवण्याचा निर्णय घेतला. तो ते पडू देणार नव्हता. इतके दिवस दाबून ठेवलेल्या भावना आता त्याला पृष्ठभागावर येऊ द्यायची नव्हती, मग त्यासाठी काहीही झाले तरी. त्याचा फोन वाजला. इतक्या सकाळी तो वाजला याचे त्याला आश्चर्य वाटले नाही. त्याने त्याच्या जीन्सच्या खिशात हात घातला, फोन काढला आणि कानाला लावला. "किट्टी," मुंजालला शिंपीचा आवाज ऐकू आला. शिवमला फारसे फोन येत नव्हते. मग आता त्याला कोण फोन करू शकत होते? मुंजालला वाटले की ती कदाचित त्याची मैत्रीण असेल. तीच सुंदर गुजराती मुलगी ज्याचे डोळे काजळीसारखे आहेत आणि ती आठवड्यातून एकदा तरी त्याच्या दुकानात येते. दुकानात असताना ग्राहकांचे लक्ष वेधून घेणे कठीण असते. तिचे डाव्या पायात घातलेले तीन उसळणारे आणि आवाज करणारे अँकलेट सर्वांचे लक्ष वेधून घेतात. "आज नाही," असे म्हणत शिवमने आपले ओठ बंद केले. तो कसा नकार देऊ शकतो? मुंजालने मान हलवत विचार केला. ती खूप सुंदर दिसते. तिला शिंपीही आवडतो. हो, मुंजालही तिच्याकडे बारकाईने पाहतो आणि म्हणूनच त्याला शिवमचा हेवा वाटतो. "ठीक आहे, चला." शिवमने हे बोलताच मुंजालच्या मिशा असलेल्या चेहऱ्यावर हलके हलके हास्य पसरले. बरं, आज मुंजालला काहीतरी पाहायला मिळणार आहे. तथापि शिंप्याला याचा त्रास झाला नाही. त्याने त्याचा फोन टेबलावर टाकला आणि कपड्यांचे मोजमाप घेऊन शिवण्याचे त्याचे दैनंदिन काम सुरू केले.
रोबोट, मुंजाल बडबडला. ताली रोडच्या एका बाजूला निवासी अपार्टमेंट आहे आणि दुसऱ्या बाजूला काही दुकाने आहेत. या घरामध्ये शिवमचे आयना बुटीक देखील आहे. किराणा आणि स्टेशनरी दुकानंही आहेत. रंगांनी भरलेले एक दुकान, जिथे बाहेर अनेक पुतळे उभे आहेत. एकाने गडद रंगाचा लो-कट ब्लाऊज घातला आहे, तर दुसऱ्याने भडक पॅटर्न आणि कट असलेला घट्ट सलवार कुर्ता घातला आहे. लग्नाच्या हंगामातील कपडे परिधान केलेले हे पुतळे प्रत्येक जाणाऱ्याचे लक्ष वेधून घेत होते. यासोबतच सर्व उंचीच्या आणि बांधणीच्या महिलादेखील दुकानात येत राहिल्या आणि अशा परिस्थितीत दुकानावरून त्यांचे लक्ष हटवणे कोणालाही कठीण झाले. शेजारच्या अपार्टमेंटच्या गार्डला त्याच्या घड्याळाचे पैसे मिळाले असतील, पण मुंजाल व्यतिरिक्त त्याची नजर शिवमच्या दुकानावर होती. दर गुरुवारी नवीन कपडे घालून पुतळे सजवण्यापासून ते दर बुधवारी रात्री कपडे काढणे आणि पॅक करणे या सर्व गोष्टींवरून नजर हटवणे या दोघांना कठीण होते. शिंपी पुतळ्यांचे ब्लाऊज घालताना, त्यांना पिन करताना आणि फ्रिज काढताना मुंजाल नेहमीच बारकाईने पाहत असे. शिवमने पुतळ्यावर साडी किंवा लेहंगा घातला तेव्हा जणू मुंजालचा श्वास थांबला. तथापि हे सर्व करत असताना शिवमच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. वयाच्या 31व्या वर्षीही तो त्याच्या शेजारी मुंजालशी भांडत होता. तो खूपच तरुण आणि आकर्षक दिसत होता. त्याच्या दुकानात अनेक सुंदर मुली येत असत. काही मुली त्यांच्या आईंसोबत एखाद्या खास प्रसंगासाठी ड्रेस शिवण्यासाठी येत असत, तर तारुण्यात प्रवेश करणाऱ्या मुलीही त्याच्या दुकानात टाईट फिटिंग सूट आणि बॅकलेस ब्लाऊज शिवण्यासाठी येत असत. यासोबतच निरोगी शरीरयष्टीच्या महिलाही त्याच्या दुकानात ब्लाऊजच्या नवीन डिझाईनबद्दल विचारपूस करण्यासाठी येत असत. परंतु त्याच्या चेहऱ्यावरील भाव कोणासाठीही बदलत नव्हते. शिंपीच्या चेहऱ्यावर नेहमीच एक रिकामे भाव असायचे. सणासुदीच्या काळात त्याचे दुकान स्वर्गासारखे दिसत असे. जिथे परी उतरत असत, तो त्यांच्याजवळ उभा राहून त्यांचे माप घेत असे. तो त्यांच्याकडे पाहत असे, पण त्याची नजर नेहमीच त्यांच्यापासून दूर राहायची. तथापि मुंजाल आणि दुकानापासून थोड्या अंतरावर बसलेल्या त्या गार्डच्या तोंडातून टपकणारी लाळ नक्कीच दिसत होती. तेवढ्यात किट्टीने चमकदार गुलाबी रंगाचा स्लीव्हलेस टॉप आणि फिटिंग डेनिम कॅप्री घालून दुकानात प्रवेश केला. डिसेंबर महिना होता, तरीही स्लीव्हज गायब होत्या. यामुळे मुंजालचा ताप निश्चितच वाढला. किट्टीने तिचे हात उघडले. ती पूर्वीपेक्षा जास्त उत्साही दिसत होती. ती शिवमकडे गेली आणि त्याच्या खांद्यावर थाप मारली. मुंजालला त्यांचे संभाषण ऐकू येत नसल्याने तो चिडला. किट्टीसमोर उभा असलेला शिवम कदाचित डोळे आणि कान उघडे ठेवून बसला असेल, पण त्याचे लक्ष दुसरीकडेच होते. त्याने शिवमचे लक्ष वेधण्यासाठी बोटे चाटली. लाजून शिवमची नजर किट्टीवर थांबली. "शिव, सगळं ठीक आहे ना? " त्याने विचारले.
शिवमने होकारार्थी मान हलवली. तुम्ही यासाठी तयार आहात का? आपण दोघेही रॅम्प पेटवू, तो पुढे म्हणाला. शिवमच्या प्रस्तावावर आधीच दोन ठिकाणी बोली लागली होती. किट्टीला हे समजले आणि शिवम नकार देण्याआधीच तिने शिवमसमोर तिचा विचार मांडायला सुरुवात केली. आपण 12 ड्रेसेसनी सुरुवात करू. हे कोलकाता शोसाठी आहे. मग आपण हैदराबादला जाऊ आणि तिथे. शिवमचा हात धरला. जर त्यांना आपण आवडलो तर शिवू, तर आपल्याला तिथून कोणीही रोखू शकत नाही. ती शिवमच्या कानाजवळ आली आणि कुजबुजली, खूप अवॉर्ड्स. ती विजेत्यासारखी बोलत असताना तिचे डोळे तिच्या स्वप्नांनी चमकू लागले. किट्टी प्रतिभावान आणि महत्त्वाकांक्षी होती. शिवमला तिच्यासोबत स्वप्न पाहायचे होते. त्याला ती स्वप्ने सातत्यात उतरवायची होती. पण तो थांबला. त्याने तिला सांगितले की तो थकलेला आहे. तू मला हे आधी का नाही सांगितलंस? किट्टी आनंदाने म्हणाली, चल, आज मी तुझ्यासाठी एक मेजवानी आणली आहे. आपण छोले भटुरे खाऊ. मीही आज काहीही खाल्ले नाही. अरे, माझा तसा अर्थ नव्हता, शिवम म्हणाला. तिने शिवमला दुकानातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण तो तिला पुन्हा परत घेऊन आला. तू माझे शब्द गांभीर्याने घेतलेस, तो म्हणाला. मग किट्टीचा फोन वाजला आणि त्यांच्यातील हा भांडण काही काळ थांबला. मुंजाल आरामात शोचा आनंद घेत होता आणि गार्डही. जेव्हा किट्टीचा फोन संपला तेव्हा शिवम किट्टीला ठामपणे नकार देणार होता, पण त्याची नजर मुंजालवर पडली. आता तो मुंजाल आणि गार्डसाठी मनोरंजनाचे साधन बनवू इच्छित नव्हता, म्हणून त्याने किट्टीच्या प्रस्तावाला होकार दिला. शिवम लाजपत नगरमधील रामलालच्या प्रसिद्ध ढाब्यावर एका छोट्या बाकावर बसून प्लेटमधून फुगवलेला भटुरा आणि मसालेदार छोले खात आहे. किट्टी त्याच्या शेजारी बसली असताना तिचा खांदा त्याच्या खांद्यावर दाबल्याचा अनुभव खूप शांत करणारा होता. यासोबत खा, किट्टीने शिवमच्या तोंडात लोणचे आणि कांदा टाकत म्हटले. शिवम जवळजवळ गुदमरला. ते कांद्यामुळे नाही तर किट्टीमुळे झाले. शिवमला हे कसे हाताळायचे हे माहीत नव्हते. ती त्याच्याजवळ आहे, पण तरीही खूप दूर आहे. पण किट्टी? तिच्या विचारांमध्ये व्यत्यय आणत त्याने पुन्हा तिला एक चावा दिला. थांबा, मी जेवतो, मी जेवतो. नाही, ती गोड चेहरा करत म्हणाली, मी तुला जेवू घालू शकत नाही का? यावेळी शिवमने किट्टीला भटुरा खायला दिला. या दरम्यान ती तिच्या मनात असलेल्या सर्व गोष्टींबद्दल बोलत होती. ती तिच्या उद्याबद्दल खूप तपशिलावर बोलत होती. तिचा उद्या, शिवमचा उद्या आणि त्यांचा उद्या. शिव सुमारे 20 मिनिटांनी तो तिच्यासोबत तिच्या स्कूटीकडे चालू लागला तेव्हा ती हळूच म्हणाली, आपण एकत्र खूप चांगले आहोत ना? म्हणजे फक्त कामावर नाही. आणि त्याच्यासोबत ती शांत झाली. पण तिच्या बोलण्याने शिवमला विचार करायला लावले. तिच्यासोबत काम करायचे की नाही हे अजून ठरवायचे होते. तो हळूहळू त्याच्या दुकानात पोचला आणि मग त्याने जिथे सोडले होते तिथूनच त्याचे काम सुरू केले.
दिवस लवकर सरत गेला. सूर्य उगवताच शिवम त्याच्या शिलाई मशीनमधून उठला आणि त्याच्या दुकानाच्या काउंटरवर आला, जिथे सध्या दुप्पट कपड्यांचा भार होता. तो तपकिरी पॅन्ट, काळा पट्टा आणि नीटनेटका गेरू पिवळा शर्ट घातलेला दिसत होता. कापडाचे माप घेण्यासाठी तो टेबलावर उभा राहताच त्याला हातात बरेच कपडे दिसले. बाजूला झुकताना त्याचे केस कपाळावर पडले. त्याने एकाच हालचालीत ते मागे झटकले. मला वाटतं की तो ती वर्षे एकाच वेळी परत करू शकेल. ती 10 वर्षे वादग्रस्त जागेवरील घटनांना 10 वर्षे झाली आहेत आणि त्याच्यासोबतच शिवमसाठी असलेली प्रत्येक महत्त्वाची व्यक्ती आणि वस्तूही गायब झाली आहे. त्याचा संगीताचा वेड असलेला मित्र बबलू वगळता. शिवम बबलूला त्याच्या कारकिर्दीत काही खास करू न शकल्याबद्दल हसत होता. त्याचा आवाज असा होता की धोकादायक ठिकाणीही त्याचे संगीत ऐकण्यासाठी ताकद लागते. शिवमच्या हास्याने मुंजालचे लक्ष वेधले आणि तो त्याच्या दुकानातून उठून शिवमकडे गेला. काका, तुम्हाला काही सांगायचे नाही का? अरे नाही नाही, असं नाहीये, शिवम म्हणाला. थोडासा लाजला होता. त्याचे डोळे अजूनही कपड्यावर खडूने बनवलेल्या पॅटर्नवर चिकटलेले होते. फक्त मी लोकांशी बोलण्यात तेवढा चांगला नाहीये. तू ठीक आहेस ना? माझ्या बुटांनी तुझ्या त्या मांजरीमुळे तुझे शब्द राजधानीपेक्षाही वेगात जातात. सुपरफास्ट ट्रेनचा संदर्भ देत मुंजालने युक्तिवाद केला. शिवमने उत्तर देण्याची तसदी न घेता ब्लाऊज पॅटर्नच्या कापडाचे कापलेले तुकडे टेबलावर ठेवण्यास सुरुवात केली. त्याचे शेजारी त्याच्याकडे पाहत होते, पण शिवमने पुन्हा एकदा हात आणि खांद्यावर मापांवर लक्ष केंद्रित केले. तिने पुढचे आणि मागचे तुकडे कापले आणि नंतर त्यांना शिवण्यासाठी व्यवस्थित करायला सुरुवात केली. तिचे लक्ष कापडाच्या प्लेट्स आणि पट्ट्यांवर केंद्रित केले, ज्यावर हुक जोडायचे होते. काय गं? शिवम त्याचे काम पूर्ण करण्याआधीच फोटोकॉपी मॅनेजरने ब्लाऊजचा पुढून कापलेला भाग त्याच्यासमोर ठेवला. तो पूर्णपणे तयार झाल्यावर कसे दिसेल याचा मी विचार करू लागलो. नाही, शिवम ते मान्य करू शकत नव्हता. शिवमने त्याच्या शेजाऱ्याच्या हातातून कपड्याचा तुकडा हिसकावून घेतला. त्याच्याकडे रागाने पाहत बुटीकमधील कोणत्याही वस्तूला स्पर्श करून आणि ग्राहकाचा विचार करून तो कधीही उत्साहित होऊ शकत नव्हता. मला त्रास देऊ नकोस, शिवमने आग्रह धरला. जर मापांमध्ये थोडेसेही फरक पडला तर संपूर्ण कापड खराब होईल. हे तनेजा मॅडमसाठी आहे ना? शिवमच्या टिप्पणीकडे दुर्लक्ष करत मुंजालने विचारले. मला माहीत आहे, ते तिच्याच आकाराचे आहे. चला, आपण चहा घेऊया, शिवमने त्याच्या मध्यमवयीन शेजाऱ्याचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी म्हटले. शिवमने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला दुकानाबाहेर काढले. दोघेही काही मीटर अंतरावर असलेल्या ताडपत्रीने झाकलेल्या चहाच्या टपरीवर एकमेकांच्या जवळ बसले होते.
हातात दूध आणि आले घालून गरम चहा घेतला होता. मुंजालने जड अंतःकरणाने विचारले, आपण हे दररोज का करू शकत नाही? कारण त्याला हे नको होते. मुंजाल किंवा इतर कोणाबरोबरही नाही. तुमची मशीन आणि दुकानात येणाऱ्या मॉडेम्स आणि पुन्हा मशीन. तुमच्यासाठी दुसरे काहीही नाही. त्याला मुंजाल गुरगुरताना ऐकू येत होते. हो, शिवम सहमत झाला. त्याच्यासाठी सगळं काही यंत्र आहे. ज्या यंत्रासाठी त्याने सगळं काही सोडलं होतं. चला तर, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी अंतरंगी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.